आहेत. त्यामुळे गमावण्यासारखं काहीच नाहीये, बिलकुल नाहीये. म्हणून सांगतोय की केसावर फुगे विकणं बंद करा. एकदम ठामपणाने भूमिका घेतोय. नाही निर्णय झाला आणि तुम्ही नाही लढला तर निवडणुका तुम्हाला लढायच्या आहेत. अकोले आणि संगमनेरमध्ये येत्या निवडणुका कशा होतात हे अकोले आणि संगमनेरचे लोक मग पाहून घेऊ. घराघरामध्ये घुसून तुमचे ईव्हीएम मशीन जे आहेत ते बाहेर काढून फोडून टाकल्याशिवाय अकोल्याची आणि संगमनेरची जनता राहणार नाही. आणि म्हणून आपसी राजकारण थांबवा, एकमेकावर केसावर फुगे विकणं थांबवा, लबाडी थांबवा. हे लोक तुम्ही काही बोलाल, काल ज्याला शिव्या घातल्या आज त्याचा सत्कार करायचा, काल त्याला वाटेल ते बोलले त्याच्याबद्दल आज चांगलं बोलायचं आणि लोकांनी तुमचं ऐकायचं नाही चालणार. भूमिका ठामपणानं घ्यावी लागेल आणि म्हणून ती घ्या. मित्रांनो, मला खात्री आहे की आता तुमच्यातले पण निम्मे लोक नाराज झाले असणार अजित नवलेवर. हे बेनं कोणाला सोडत नाही, याला आता सोडायचं नाही म्हणणार. आणि मग कॉमेंट बिमेंट तुमच्या लोकांनी तयार केलेले असतील, मॅनेज झाले, घाबरले, बदनाम झाले, पैसे घेतले, मला माहिती आहे. त्या सगळ्याची तुम्ही कराल त्या बदनामीच्या सहित जे जे सहन करावं लागल ते सगळं सहन करण्याची तयारी ठेवून या संगमनेरमध्ये सगळ्यांना शिंगावर घेतलेला आहे. काय वाटोळा करायचा अजित नवलेचा करून टाका, माघार घेणार नाही आहोत. मला आमच्या अकोल्याच्या मित्रांचा आभार मानायचा आहे. रात्रंदिवस हे आंदोलन उभं करण्यासाठी ते लढले. हे झेनझी आहे, त्यांची नावं आले नसतील, काही बोलले काही बोलले नसतील, पण प्रचंड राबलेत. आणि जी जुनी पिढी आली आली आहे, पक्षभेद विसरून आली आहे, त्यांचं पण आभार मानायचं आहे. पण आता लक्षात घ्या, इथे येऊन आपण हा लढा अंगावर घेतोय. आता जर तुम्ही माघार घेतली, आता जर आपण हटलो तर आपल्या भाषणाला कवडीची किंमत राहणार नाही. हा अकोल्याच्या अस्मितेचा लढा आहे, अकोल्याच्या शब्दाचा लढा आहे. आणि म्हणून तुमचे राजकीय कोण कोणाला